जय शिवराय, जय प्रहार. मी Digvijay patil, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आज आपण टेंबा आंदोलन करतोय. या टेंबा आंदोलनाचा उद्देश असा आहे की शेतीमालाचे हमीभाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांची रखडलेली पेन्शन किंवा 5% निधी हे देण्यास हे सरकार, हे दळभद्र सरकार टाळाटाळ करतंय. याच्यावर आवाज उठवण्यासाठी, याच्यावर प्रहार करण्यासाठी हे आजचं आपण आंदोलन घेतलेलं आहे. आज हमीभावाचा प्रश्न बघितला असेल, आज सोयाबीन कापसाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, ऊसाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, यात सरकार बग्याची, मुक्याची आणि भैऱ्याची भूमिका घेत आहे. आज दिव्यांगांच्या बाबतीत पेन्शनचा प्रश्न असेल, हा पेन्शनचा प्रश्न दिव्यांग जे रोजाना त्यांचा रखडला आहे ते सरकार देत नाही. आणि सरकार आज लाडकी बहीण देत आहे, लाडकी बहीण द्यावी, पण लाडका भाऊ जो दिव्यांग आहे, जो लाडका भाऊ जो शेतकरी आहे, त्याला मारायचं कापायचं काम हे सरकार करतंय. सरकार म्हणतंय कटेंगे तो बटेंगे. अरे कटेंगे बटेंगे देशाला परवडणार नाही. मरणारा हा शेतकरी आहे, या लाखो या सर्व जनतेचा पोशिंदा शेतकरी आहे. एका दाण्याचे हजार दाणे करणारा, पैदा करणारा माझा शेतकरी आहे, तो आज उपाशी मरतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक युवा पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासनाचा युवा पुरस्कार मिळालेला कैलास नामग्रे नामक शेतकरी आत्महत्या करतोय. एकाच गळफासाच्या दोरीला बाप पण फास लावून घेतोय आणि त्याच दोरीला लेक सुद्धा फास लावून घेतोय. असलं दळभद्र सरकार या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार आहे का नाही? का शेतकऱ्यांच्या रक्ताचा नैवेद्य या शासनाला पाहिजे, किंवा ही शेतकऱ्यांची पोरं नक्षलवादी घेऊन बंदूक हातात आम्ही घ्यायचे का? हेच प्रश्न मी सरकारला या निमित्त करतोय, इथल्या स्थानिक आमदारांना मी करतोय. कर्जमाफीचा प्रश्न असेल, दिव्यांगांच्या पेन्शनचा प्रश्न असेल, तुम्ही विधान भवनात लावून धरा, तरीच ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे, या दिव्यांगांना न्याय मिळणार आहे. अन्यथा प्रहार संघटना मोठ्या आंदोलनाच्या बच्चूभाऊंच्या नेतृत्वात आम्ही मोठं आंदोलन करू व प्रहारचा हिसका काय असतो या सरकारला, प्रशासनाला आम्ही दाखवून देऊ. आणि इस्लामपुरातील तहसील असेल, इस्लामपूर सरकारी दवाखाना असेल, त्यांनी वेळीच सुधारावं, त्यांनी वेळीच या दिव्यांगांच्या मागण्याची दखल घ्यावी. अन्यथा नगरपालिका सुद्धा, नगरपालिकेतले नवीन आलेले मुख्याधिकारी यांना सुद्धा इशारा आहे, 5% दिव्यांग निधी यांनी लवकरात लवकर वाटप करावा, अन्यथा त्यांची कार्यालय आम्ही ताब्यात घेऊ आणि प्रहारचा हिसका काय असेल तो आम्ही दाखवून देऊ. प्रहार संघटनेचा अपना भिडू
विजय बच्चू कडू.
जय जवान.
प्रधानमंत्री घरकुल योजनेचा फेर सर्वे चालू आहे, तरी त्यात दिव्यांगांना प्राधान्य द्यावं आणि वाढीव रक्कम मिळावी ही प्रहार दिव्यांग संघटनेची मागणी आहे. अन्यथा परत 4 दिवसांनी परत फेरचे आंदोलन करण्यात येणार आहे.
जय जवान, जय जवान, जय जवान.
शेतकऱ्याची कर्जमाफी.